नवरात्रोत्सव सुरू झालेली आहे, त्यानंतर दसरा येणार, त्यानंतर दिवाळी येणार, अशी सण सुरू आहेत आणि दुसऱ्या बाजूला राजकीय सणसुद्धा जवळ आलेला आहे, अर्थात महाराष्ट्र राज्याची विधानसभा निवडणूक. या निवडणुकीच्या तोंडावरती आता वेगवेगळे पक्षप्रवेश होणार, इकडून तिकडच्या उड्या होणार, हे ठरलेलंच असतं. 2019ला सुद्धा असे अनेक पक्षांतर पक्षप्रवेश झालेले होते. तर ह्या सगळ्या घडामोडीत आता जर सर्वाधिक पक्षप्रवेश करण्यासाठी पसंती असलेला पक्ष जर कोणता असेल तर तो तुतारी, अर्थात sharad pawar यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी sharadchandra pawar हा पक्ष. या पक्षाकडे सर्वच बऱ्याच लोकांची रीग लागलेली आहे आणि ह्यात एक परवा कालच प्रवेश निश्चित झाला, तो म्हणजे बहुचर्चित असणाऱ्या त्या indapur मतदारसंघाचा, indapur विधानसभा मतदारसंघाचा. या विधानसभा मतदारसंघातील harshvardhan patil हे नेते आता तुतारीमध्ये आलेले आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आलेले आहेत. यापूर्वी ते काँग्रेसमध्ये होते, त्यानंतर भाजपमध्ये गेले आणि भाजपमधून परत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये आले, असा त्यांचा पक्षप्रवेश झाला. असं असलं तरीही कुठंतरी राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून, कार्यकर्त्यांकडून हर्षवर्धन पाटलांच्या या प्रवेशाला विरोध होता. मात्र विरोध असताना किंवा तो असताना सुद्धा ते बाजूला ठेवून कुठंतरी harshvardhan patil यांचा समावेश करून घेण्याचं तो धोरण पवारसाहेबांनी अवलंबलं. आता ह्या गोष्टीकडं जर बघायला गेलं तर इतक्या सहज बघता येत नाही, त्यामागं पुढं पवारसाहेबांची दूरदृष्टी दिसून येते. ही दूरदृष्टी अशी आहे की या निवडणुका होऊन जातील विधानसभेच्या, मात्र यानंतर येणाऱ्या सहकारी संस्थांच्या निवडणुका, जिल्हा बँकेच्या निवडणुका किंवा पंचायत समिती, जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, सेवा सोसायटींच्या निवडणुका, ह्या सगळ्यांचा विचार केला तर या सर्व ज्या निवडणुका असतात त्यांच्यासाठी एक गट लागतो, एक सिस्टीम लागते आणि संस्था ताब्यात असणारा एक मोठा मातब्बर नेता असला तर त्या पक्षाला एक भक्कम वजन मिळतं. हाच विचार यापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी केला होता आणि पश्चिम महाराष्ट्रातले जवळपास सगळेच बऱ्यापैकी मोठे पुढारी सहकारी संस्था ज्यांच्या ताब्यात आहेत ते पुढारी उचलून आपल्या तंबूत नेले होते. वेगवेगळ्या माध्यमांचा अवलंब केला होता, पण त्यांना नेलं होतं. कुठं तर तेच लोक परत आणून त्यांचं पुनर्वसन करताना पवारसाहेब दिसत आहेत पक्षामध्ये. ह्या सर्वच गोष्टींचा विचार केला तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादा जेव्हा होते त्यावेळी अजितदादांसोबत harshvardhan patil यांचं वितुष्ट होतं आणि harshvardhan patil आणि पवारसाहेब असतील किंवा सुप्रियाताई असतील यांच्यात फारसे मतभेद नव्हते किंवा त्यांच्यात कधी संघर्ष विशेष दिसून आला नाही. मात्र अजितदादांशी त्यांचा संघर्ष होता आणि तो काही भाषणातूनही आपल्याला दिसलेला आहे. एवढं सगळं होतं म्हणून त्यांनी कुठेतरी काँग्रेसनं देखील त्यांना मोठी संधी दिली होती, कायम मंत्रिपद होती, आमच्या कोल्हापूर जिल्ह्याला ते पालकमंत्रीसुद्धा होते. एवढं सगळं असताना सुद्धा त्यांनी तो पक्ष सोडला आणि भाजपमध्ये प्रवेश करते झाले. ते एवढ्यासाठीच की ajit pawar यांच्या त्रासाला कंटाळून कुठेतरी ते भाजपमध्ये गेले होते. पण भाजपमध्ये फार काही त्यांचं होताना दिसलं नाही. एक साखर संघाचे अध्यक्ष झाले, तेवढं पद मिळालं, ते पद देखील काही फारसं महत्त्वाचं नसावं, नामधारीचं असावं. त्यामुळं हर्षवर्धन पाटलांनी निर्णय घेतला आणि ते राष्ट्रवादी काँग्रेस sharadchandra pawar पक्षात आले. त्यापूर्वी त्यांनी फडणवीसांशी चर्चा केली होती. आता हा अशा क्रमाचे जर प्रवेश पाहिले तर ते दोन, एक samarjit Ghatge सुद्धा फडणवीसांशी चर्चा केले आणि मग पवारसाहेबांच्याकडे आले. दुसरे harshvardhan patil ते सुद्धा फडणवीसांशी चर्चा केले, पवारसाहेबांकडे आले. कुठेतरी फडणवीसांचे पुढारी फडणवीसांशी चर्चा करतात आणि परत येतात. माग 2019ला अशीच परिस्थिती होती. 2019ला राष्ट्रवादी काँग्रेसमधला जो फुटणारा नेता आहे तो यायचा, शरद पवारांना भेटायचा आणि सांगायचा की तुम्ही आमच्या हृदयात यायचा, पण आम्ही तिकडे चाललेलो आहोत. आज बहुतेक असं कोणी जाहीर करत नाही, फडणवीस साहेब तुम्ही हृदयात यायचा पण आम्ही इकडे चाललेलो आहोत आमच्या मतदारसंघातली परिस्थिती पाहता, असं कोणी फारसं जाहीर करत नाही आहे. पण असंच काहीतरी ते झालेलं आहे. जे गेलेले होते ते ज्या स्पीडनं गेले होते त्या स्पीडनं परत येताना दिसत आहेत. ह्या सर्वच पक्षांच्या ज्या पक्षप्रवेश वगैरे ह्या सर्व भानगडीत सर्वाधिक लीडवर कुठेतरी तुतारी दिसाली. आणि तुतारी दिसत असताना इच्छुक एका मतदारसंघात 5-5 6-6 सुद्धा इच्छुक लोक तुतारीकडे आहेत. पण अडचण अशी आहे की जर ह्या सर्वांनाच एकाच वेळी उमेदवारी देता येत नाही, पण त्यांना कुठेतरी सेटलसुद्धा केलं पाहिजे. मात्र ह्यावेळी कार्यकर्ता जो आहे तो निवडताना किंवा त्या संघात, त्या मतदारसंघातला जो कोणी उमेदवार आहे तो निवडताना फार काळजीपूर्वक लक्ष देऊन निवडलं पाहिजे. याचं कारणच असं आहे की भाजपकडे भाजप असेल किंवा महायुती असेल, ह्या महायुतीतल्या तिन्ही पक्षांकडे एक मोठी सत्ता आहे, पॉवर आहे आणि त्यासोबत एक आर्थिक देखील मोठी ताकद आहे. आणि त्या ताकदीचा मुकाबला करण्यासाठी समोरचा उमेदवार देखील कुठे कमकुवत पडून किंवा त्यात कमी राहून चालणार नाही, कारण विधानसभा मतदारसंघ हा तुलनेने छोटा असतो आणि मतदारांची किंवा मतांची जी असते ती काहीच मतं निर्णायक असतात आणि त्या मतांसाठी जी काही तजवीज लागते ती करण्याची ताकद देखील उमेदवारात लागते. त्यामुळे असे हे पक्षप्रवेश होत राहतील. अजून उमेदवारी डिक्लेअर होणार आहेत, त्यावेळी ज्यावेळी डिक्लेअर होतील त्यावेळी रंग दिसतील. मात्र पवारसाहेब हे कुठंतरी पुढची दूरदृष्टी ठेवून उद्या pune जिल्ह्यात देखील जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून ज्या बाकीच्या ज्या सेवा संस्था असतील, जिल्हा बँक असेल, दूध संस्था असतील, ह्यांच्या ज्यावेळी निवडणुका येतात किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येतात तेव्हा त्यांना ताकद देणारा ही तिथला स्थानिक नेता पाहिजे, याची काळजी घेताना कुठंतरी पवारसाहेब दिसत आहेत. यामागं जरी दिसताना वेगळं दिसत असलं तरी देखील ह्यामागची जे लॉंग टर्म विचार आहे, पुढच्या भविष्यकालीन विचार आहे, तो हाच आहे की कार्यकर्त्याला, सर्वसामान्य कार्यकर्त्याला देखील यातून कुठंतरी ताकद मिळाली पाहिजे. त्यातून असे पक्षप्रवेश होत आहेत, उमेदवाऱ्याही उद्या मिळतील. मात्र ह्यातून या जी तुतारी असेल sharadchandra pawar पक्षाची, त्याला एक मोठा बूस्टर डोस मिळताना दिसतोय. बहुतेक satara मध्ये ही काही लोक पक्षप्रवेश करण्याच्या तयारीत आहेत. sangli त सुद्धा आज सकाळीच पक्षप्रवेश झाला आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती कुठंतरी उद्धव ठाकरे हे पश्चिम महाराष्ट्रात येताना दिसत नाहीत किंवा असे काहीच कोल्हापूर, sangli, satara, pune ह्या भागातल्या कुठल्याही मतदारसंघात शिवसेनेची कुठं पकड दिसेना. त्यावेळी जास्तीत जास्त जागा तुतारीने जर लढवल्या पश्चिम महाराष्ट्रात तर त्या यशस्वी ठरेल तुतारी आणि किंवा काँग्रेसला देखील चांगला स्कोप आहे. काँग्रेसला इथे स्थानिक पुढारी तसे दमदार आहेत आणि नेमकं शिवसेनेकडे हेच नाही आहे की इथं त्यांना स्थानिक पुढारी म्हणावे असे ताकदवान नाही आहेत. आणि शरद पवारांनी हेच अचूक हेरून त्या त्या मतदारसंघात चांगला भक्कम जो पुढारी असेल त्याला पक्षप्रवेश देण्याचं काम चालू आहे आणि हे कुठंतरी यशस्वी ट्रिक ह्या विधानसभेसाठी दिसते आहे. तुम्हाला काय वाटतं की ही जी काही उमेदवारी आहे ती मेरिटनुसार, इलेक्टिव्ह मेरिटनुसार देणं महत्त्वाचं आहे का, आणि ह्यामागे लाँग टर्म असा विचार ठेवून दुसऱ्या पक्षातून येणाऱ्या उमेदवारांना उमेदवारी दिलं तरी हरकत नाही किंवा ते चालेल, तेच वर्क होईल असं वाटतं का? तुमच्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद. Thank you.